नमस्कार, आज आपण तिळाची कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ते बघूया. चिक्की चिवट होऊ नये, कुरकुरीत व्हावी यासाठी काय करायचं, गुळाचा पाक कसा ओळखावा, घेतलेल्या साहित्याचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं, आज आपण या छोट्या छोट्या टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जशी मार्केटमध्ये मिळते ना अगदी त्याच पद्धतीची चमकदार मस्त कुरकुरीत चिक्की घरच्या घरीच तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. tilachi chikki तयार करण्यासाठी एखाद्या वाटीच्या साहाय्यानं सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर एक वाटीभर हे मी सफेद तीळ इथं घेतलेले आहेत, अनपॉलिश तीळ मी इथं वापरलेले आहेत. तुम्ही पॉलिश तिळाचा इथं वापर केला तरी पण चालेल. त्याच वाटीने एक वाटीभर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता जे पण आपण साहित्य घेतलेलं आहे ते इक्वल प्रमाणात घ्यायचं. जर वजनी प्रमाण तुम्ही घेत असाल म्हणजे पाव किलो तीळ घेत असाल तर पाव किलो आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 3 चमचे भरतील एवढे शेंगदाण्याचं कूट मी इथं वापरलेलं आहे. जाडसर कुटाचा इथं मी वापर केलेला आहे. ह्याच्यामुळे काय होतं, चिक्की चवीला खूप छान लागते. त्याच्यानंतर 1 ते 1.5 चमचाभर इथं मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. सगळं साहित्य आपलं घेऊन झालेलं आहे. आता सगळ्यात अगोदर ह्या पळपटाला थोडंसं मी इथं तूप लावून घेते. ज्या भांड्यामध्ये तुम्ही चिक्की सेट करण्यासाठी ठेवणार आहात, एखादं ताट असेल, ट्रे असेल किंवा असा पळपट असेल तर त्याला तूप वगैरे व्यवस्थित लावून घ्या, कारण चिक्कीचं मिश्रण झाल्यानंतर ती प्रोसेस आपल्याला लवकर करायची असते आणि त्यावेळेला जर तुम्ही हे तूप वगैरे लावायला घेतलं तर बऱ्याच वेळेला आपली गडबड होते. म्हणून सुरुवातीलाच असं तूप वगैरे लावून घ्या. आता हे तूप वगैरे लावून झाल्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला हे तीळ आहे ते भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे भाजून घ्यायचे म्हणजे ह्याला चव चांगली येते. आता हे तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाहीत, कमी आचेवरतीच हे चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, स्निग्ध पदार्थ आहे, त्याच्यामुळे तिळाचं सेवन हे थंडीमध्ये जास्त प्रमाणात केलं जातं. त्याच्यामुळे मकर संक्रांतीला किंवा थंडीच्या दिवसामध्ये tilachi chikki, तिळाचे तिळगुळाचे लाडू हे खास करून खाल्ले जातात. आता तीळ भाजून झाल्यानंतर एक चमचाभर मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो गूळ आपण घेतला होता तो आपण आता ह्याच्यामध्ये वितळून घेऊया. गूळ घेताना असा बारीक करून घ्यायचा म्हणजे पटकन वितळतो, त्याला जास्त वेळ लागत नाही आणि पाक आपला अगदी व्यवस्थित एकसारखा तयार होतो. गुळाचा पाक जर व्यवस्थित असेल तर चिक्की आपली अजिबात चिवट होत नाही. जशी मार्केटमध्ये मिळते ना अगदी त्याच पद्धतीनं मस्त कुरकुरीत तयार होते. आणि जे आपण तूप वापरलेलं आहे त्याच्यामुळे चिक्कीला वेगळीच अशी मस्त चकाकी येते. त्याच्यामुळे तूप अगदी आवर्जून घाला, 1 ते 1.5 चमचाभर तुम्ही इथं तुपाचा वापर करू शकता. तर गूळ आपला व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आता हलकेसा ह्याला फेस यायला लागलेला आहे. थोडंसं आपण इथं अजून गॅसवरती थोडंसं हलवून घेऊया आणि गूळ आपण आता चेक करायला घेऊया. तर चिक्कीचा जो पाक आहे तो बनवणं अतिशय सोपं आहे. काही वेळातच तुम्ही हा पाक तयार करू शकता, कारण आपण इथं अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर अर्धा मिनिटभर हा गूळ व्यवस्थित कडवून घेतला. एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडासा मी इथं पाक टाकून घेतला.
तर तुम्ही बघू शकताय पाक अजिबात कडक होत नाही, थोडासा नरम आहे. तर आपण परत हा पाक आहे तो थोड्या वेळासाठी गॅसवरती असाच थोडासा कडून देऊया, म्हणजे तयार करूया. तर अजून नरम आहे, तर परत एक अर्धा मिनिटभरासाठी मी हा पाक आहे तो परत हलवून घेतला. भरपूर असा फेस तयार झालेला आहे. परत आपण आता हा चेक करायला घेऊया. अशा पद्धतीनं तुम्ही हा पाक झालाय की नाही तो चेक करू शकता. तर चिक्की बनवणं अतिशय सोपी आहे, तुम्ही काही वेळात ती तयार करू शकता. तर हे पहा, व्यवस्थित मी पाक परत एकदा ह्या पाण्यामध्ये सोडला आणि ह्या वेळी मी व्यवस्थित असा कडक होतोय, म्हणजे पाण्यातून काढल्यानंतर अगदी बऱ्यापैकी हा कडक झालेला आहे. तर आपला चिक्कीचा पाक आहे तो अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त गोळा तयार झालेला आहे आणि कडक झालेला आहे. तर तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल, ह्या पद्धतीनं हा पाक आहे तो आपल्याला ओळखून घ्यायचा आहे. असा कडक पाक झाला ना की मगच ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य आहे ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजे चिक्की पण आपली अगदी चिवट होत नाही, व्यवस्थित अशी तयार होते, कुरकुरीत तयार होते. तर गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करूनच आपल्याला हे सगळं साहित्य आहे ते ह्या पाकामध्ये सोडून घ्यायचं आहे. गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही, नाहीतर गूळ आहे तो मग करपतो आणि कडवट असा चिक्की आहे ती तयार होते. रंग पण चिक्कीचा अगदी काळपट तयार होतो. त्याच्यामुळे गॅस बंद करायचा आणि नंतरच हे सगळं साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं. साहित्य टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच आपण ज्या पळपटाला तूप वगैरे लावून ठेवलं होतं त्याच्यावरती हे सगळं साहित्य आहे ते पटकन आपण काढून घेऊया. तर ही प्रोसेस पटकन करायची असते, अजिबात ह्याला वेळ लावायचा नसतो, कारण हे मिश्रण आहे ते नंतर कडक होत जातं, व्यवस्थित पसरवता येत नाही.
आणि
त्याच्यामुळे गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचंय. तर लाटण्याच्या साहाय्याने, एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने हे व्यवस्थित तुम्ही पसरवून घ्या. जेवढ्या जाडीची तुम्हाला वडी करायची आहे तेवढ्या जाडीचं तुम्ही हे पातळ अशी ही लेअर तुम्ही तयार करून घ्या. तर व्यवस्थित ह्या पळपटावरती मी हे मिश्रण आहे ते सेट केलेलं आहे आणि गरम असतानाच ह्याच्या आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, व्यवस्थित आपलं हे मिश्रण आहे ते मी पळपटावरती सेट केलेलं आहे. आता हे ओलसर असतानाच ह्याच्या आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत, कारण हे सुकल्यानंतर हे व्यवस्थित कट करता येत नाही. त्याच्यामुळे ओलसर असतानाच ह्या सुरुवातीलाच आपल्याला ह्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि सुकण्यासाठी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास हे व्यवस्थित असं सुकून द्या आणि सुकल्यानंतरच ह्या मस्त तुम्ही वड्या काढून घेऊ शकता. तर तुमच्या आवडीप्रमाणे ह्या आकारामध्ये कट करून घ्या. तर तुम्ही बघू शकता मस्त जशा मार्केटमध्ये मिळतात ना अगदी त्याच पद्धतीच्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत.
ही chikki
आहे ती तुम्ही खूप दिवस स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. खास करून थंडीच्या दिवसांमध्ये आणि मकर संक्रांतीला ह्या तिळाच्या वड्या बनवल्या जातात. तर अशा पद्धतीनं या वड्या तुम्ही नक्की तयार करा, बनवायलाही खूप सोप्या आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. तर जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली वडी छान अशी थंड झालेली आहे, वरून पूर्णपणे सुकलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त कडकडीत झालेली आहे. अजिबात ही वडी चिवट होत नाही. पाक व्यवस्थित बनलेला असेल ना तर तुमची वडी अजिबात फेल होणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही तयार करू शकता.
आता आपण इथं
तिळाची वडी बनवली आहे, पण तुम्हाला जर शेंगदाण्याची चिक्की, डाळवांची चिक्की अशी बनवायची असेल तर याच पद्धतीनं तुम्ही तयार करू शकता. मस्त तयार होते बाहेरून विकत आणण्यापेक्षा.
या पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी अगदी काही वेळातच तयार करू शकता. तर डिंक वडी तुम्हाला जर बघायची असेल, डिंक शेंगदाण्याची वडी जर तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देते, तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. मस्त चवीची तयार होते, डिंक घालून आपण तयार केलेली आहे, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी चव लागते. तर आवर्जून पहा आणि या पद्धतीनं ही तिळाची वडी तुम्ही नक्की तयार करून पहा. तर हे पहा, छान अशा रंगावरती ही वडी आपली तयार झालेली आहे. मस्त चकाकी आलेली आहे, कारण आपण याच्यामध्ये तूप वापरलेलं आहे. तुपामुळे छान चकाकी येते आणि गूळ आहे तो व्यवस्थित आपण मेल्ट केला होता, अजिबात पाक आपला खराब झालेला नाही, म्हणजे करपलेला नाही, त्याच्यामुळे रंग पण वडीला खूप छान आलेला आहे. तर या पद्धतीनं ही वडी तुम्ही तयार करून पहा आणि तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.